नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच एक अपडेट जी आहे ती आलेली आहे. दोन हजार पंचवीस या सालामध्ये होणारे जे काही परीक्षा आहेत त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी एक अपडेट आलेली आहे, त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, राज्यात नववर्षात पन्नास हजार पदांची मेगा भरती होईल असं त्या ठिकाणी ही अपडेट आपल्याला पाहायला मिळते. मग याच्यामध्ये नेमकं काय असणार आहे, एम पी एस सी आहे, त्याचबरोबर पोलीस भरती आहे, शिक्षक भरती आहे, आरोग्य विभागाशी संबंधित भरत्या होणार आहेत, त्यानंतर पशुसंवर्धन विभागाचं सुद्धा त्या ठिकाणी जे काही भरती आहेत, मेगा भरत्या ज्या आहेत त्या ठिकाणी होणार आहेत. आता मुळात जर आपण बघितलं तर इथं काय म्हटलेलं आहे त्याआधी आपण एकदा पाहून घेऊयात. बघा काय आहे, तर राज्याच्या शासकीय विभागामध्ये विशेषतः बेचाळीस विभागामध्ये सद्यस्थितीत अडीच लाखाहून अधिक पदं जी आहेत ती रिक्त आपल्याला पाहायला भेटत आहेत किंवा तशी रिक्त आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थींच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी पन्नास हजार पदांच्या मेगा भरतीचं नियोजन नवीन महायुती सरकारनं केलेलं आहे असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येक विभागातील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणते पद भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचं सामान्य प्रशासन विभागातील जे काही वरिष्ठ अधिकारी वगैरे आहेत त्यांनी हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता मुळात जर आपण बघितलं तर ही जी काही भरती आहे नेमकी कोणत्या पदाची भरती त्या ठिकाणी म्हणजे कोणत्या पदाच्या भरतीमध्ये एकूण किती पदं असणार आहेत, किती जागांसाठी ही भरती त्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे या भरतीचं संभाव्य नियोजन नेमकं कशा पद्धतीचं आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. आता पोलीस खात्यामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास सात हजार पदभरती जी आहे ती पोलीस खात्यामध्ये या ठिकाणी होईल असं याच्यामध्ये संभाव्यता सांगण्यात आलेलं आहे. शिक्षक भरतीच्या संदर्भात जर आपण बघितलं तर दहा हजार जागा त्या ठिकाणी निघतील असं सांगितलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा दहा हजार जागा आहेत. एम पी एस सी मार्फत सुद्धा जवळपास दहा हजार जागांची ही जी मेगा भरती जी आहे ती होणार आहे. पशुसंवर्धन आणि किंवा अन्य जे काही विभाग आहेत यांचे मिळून असे तेरा हजार जागांसाठी ही भरती होणार आहे. आणि एकूण जर आपण बघितलं तर पन्नास हजार पदांची ही मेगा भरती जी आहे ती नव्या वर्षामध्ये शासन घेणार आहे अशी ही बातमी किंवा अपडेट जी आहे ती आपल्यासमोर आलेली आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, मग आता राज्यामध्ये जर आपण बघितलं तर पोलीस भरतीच्या संदर्भात नेमकी काय अपडेट आहे, तर बघा ही पोलीस भरती डिसेंबर महिन्यामध्ये येत होती, मात्र अजून काही जाहिरात त्या ठिकाणी आली नाही. मग त्याच्याविषयी काही अपडेट आलेला आहे का, तर त्याविषयी सुद्धा इथं आपल्याला पाहायला भेटतं की राज्यात यापूर्वी दोनदा पोलीस भरती पार पडली असून आता डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती संकलित केली जाईल. त्यानंतर नवीन वर्षात एक ठीक आहे, त्यानंतर नवीन वर्षात म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये काय म्हटलेलं आहे आपल्याला, जानेवारी आणि फेब्रुवारी जो काही महिना आहे या महिन्यामध्ये भरती संदर्भात निर्णय जो आहे तो होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे दोन हजार चोवीस चोवीस नंतर दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये नवीन पोलीस भरतीशी संदर्भात काय म्हणतं इथं तर निर्णय होईल असं म्हटलंय, ऍड येईल असं सुद्धा म्हटले नाही, निर्णय होईल असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता मागील भरतीतील नवप्रविष्ट पोलीस उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवलेला आहे. त्यानुसार जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये एक अपडेट जे आहे ते आपल्या ठिकाणी पोलीस भरतीच्या अनुषंगाने मिळेल असं राजकुमार व्हटकर अप्पर पोलीस महासंचालक जे आहेत त्यांनी हे जे काही ट्विट म्हणा किंवा हे जे काही स्टेटमेंट आहे ते दिलेलं आपल्याला ठिकाणी सांगता येतं. मग आता हे जी काही पदभरती आहे ती या वर्षामध्ये होणार आहे. मग ती काय कंत्राटी पद्धतीने घेतील का त्या ठिकाणी त्याच्यासाठी कोणती वेगळी पद्धत म्हणजे शासकीय भरती प्रक्रिया वगैरे ती असेल की हे काही सांगता येणार नाही आपल्याला, कारण की आधी सुद्धा जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी भरती जी आहे ती झालेली होती. मग असं होऊ नये अशी अपेक्षा आपली आहे आणि त्यानुसार यामध्ये व्यवस्थित जाहिराती याव्यात, परीक्षा व्हाव्यात, परीक्षा सुद्धा पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी पार पडाव्यात ही सगळ्या विद्यार्थ्यांची जी काही आपली अपेक्षा आहे ती अशी असते. बघूयात आता नेमकं काय होतं आणि कशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी होतात. अपडेट तरी आलेला आहे की नव्या वर्षात पन्नास हजार पदांची भरती होईल. आपलं काम आहे व्यवस्थित अभ्यास करणं, व्यवस्थित शेड्यूल त्या ठिकाणी बनवणं आणि त्यानुसार परीक्षांना टार्गेट ठेवून तशा पद्धतीने त्या ठिकाणी तयारीला लागणं. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी एक लक्षात घ्या की एक आकडा आलेला आहे, कोणता, सात हजारांचा. सात हजार जरी नसले, कमी जरी असले तरी त्या ठिकाणी जर आपण बघितलं एक आकडा त्या ठिकाणी आलेला आहे की सात हजार पोलीस पोलिसांची भरती जी आहे ती करून घेतली जाईल. ओके, तर आपल्या या चॅनलवर सुद्धा आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे अभ्यास मित्र नावाचं, त्याच्यावर सुद्धा त्याचे संबंधित अपडेट वगैरे जे आहेत ते तुम्हाला मिळत जातील. त्यासाठी या लिंक वगैरे जी आहे ती खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. ठीक आहे, थांबूयात. छोटीशी अपडेट होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.